ओ हे कसं आहे? हे आम्हाला द्या ना, पैसे द्या पैसे. हा द्या आम्हाला. चला आम्हाला मिरची द्या, मिरची मिरची द्या, मिरची. हात नको लावू मिरचीला. ए हे द्या आम्हाला, हे बटाटे द्या, बटाटे. नारळ द्या, नारळ. हो भाजीवाले मामा, नारळ द्या ना आम्हाला. हा ए हो भाजीवाले मामा इकडे बघा. होय होय होय, आम्हाला द्या ना काहीतरी. गमगम द्या, गमगम द्या. चला गमगम द्या ना. हा द्या. वा सोडा सोडा ना तुम्ही, तुम्ही सोडतच नाही. सोडा सोडा सोडा, द्या द्या आम्हाला द्या, गमगम द्या.
येतोय ते त्याला करून द्यायचं नाही व्हिडिओ.
हो अजून बटाटे. वा आमचा सिद्धू बाबू बसलाय.
बटाटे द्या कांदे.
घ्या बटाटे, घ्या बटाटे, काय घ्या. आमचा सिद्धू बाबू बसलाय भाजीपाला विकायला. तर सोबत काय काय द्या बघा, लसूण आहे, भेंडी, मिरची, जाम, फ्लावर, टमाटर, शिमला, बटाटो,
दिसना बी अंगात आले.
अद्रक, कांदा. आणि सोबत काय आहे सिद्धू? काय सोबत?
कोकोनट.
नारळ. तोंडात नको घालू ना येड्या. हा तर आमच्या सिद्धू बाबूला झालेत अकरा महिने पूर्ण. काय झालेत? काय झालेत? हा अकरा महिने झाले. किती?
आज करा पप्पा.
अ- ए मुच्छड मामू, अय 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 हाय काय चल तोंडात घालतो येड. हा तर मित्रांनो बघा आमचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटतं डेकोरेशन? हा अरे काढलं यार बाबू, लगेच काढलं का?
अरे बापू,
बास बास, राहू दे राहू दे, राह हा, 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 करतो नुसता.
welcome कर.
तर मित्रांनो बघा आमचं डेकोरेशन कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही तुमच्या बाळाला कसं करता अकरा महिन्याला? ए बाबू इकडे बघ. तर ह्याच्यासाठी आमच्या देवाने खूप कष्ट केलंय, उषाने पण खूप कष्ट केलंय. आणि आमचा गालू मुलं बादशाह आताच आला शाळेतून, का नाही? अरे टम बटाटा आहे ते, बटाटे खात नसतेत
बटाट्याची भाजी म्हणते.
म्हणते मला द्या. हा करतो नुसता. हा
तेच ते सारखं तुम्ही ते रडत फोटो घेऊ का मी?
तर चला मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणा असं कर, असं कर सिद्धू, असं कर सिद्धू, असं कर, असं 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 कर रे कालू, असं करा, असं असं करा. हा.
बस घ्या व्हिडिओ.